संपूर्ण महाराष्ट्रासाठी स्वयं पुनर्विकासाचा मार्ग हा उपलब्ध झालेला आहे. पूर्वी जुन्या इमारतींचा पुनर्विकास करायचा असेल तर फक्त बिल्डरांच्या वरती अवलंबून राहावं लागायचं, पण आता तसं नाहीये. स्वतःच्या इमारतीचा विकास स्वतः आपण करू शकतो, हा मार्ग आता आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. तर हा पुनर्विकास कशा पद्धतीने होऊ शकतो, आपण स्वतःच्या बिल्डिंगचा विकास कशा प्रकारे करू शकतो, कोणती बँक फायनान्स करू शकते, किती आपल्याला मोठं घर आपल्या राहत्या घरापेक्षा 2 पट 3 पट मोठं घर आपल्याला कोणत्या पद्धतीने कशा प्रकारे मिळू शकतं, तर या संदर्भात पूर्ण मार्गदर्शन करण्यासाठी आज ही स्वयं पुनर्विकासाची कार्यशाळा आपण आयोजन केलं आणि या कार्यशाळेसाठी स्वयं पुनर्विकासाचे शिल्पकार सन्माननीय प्रवीण भाऊ दरेकर हे स्वतः उपस्थित होते, त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि आता तुम्ही पाहताय की ते प्रेझेंटेशन सुरू आहे, ज्या प्रेझेंटेशनमधनं नागरिकांना त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मिळणार आहेत. अशा पद्धतीने आज आपण हे एक स्वतःच्या घराचा विकास आपण स्वतः कसा करू शकतो त्यासाठीचा एक पर्याय आपण लोकांपुढे ठेवलेला आहे.
असा एक प्रश्न सध्या उपस्थित होतोय की म्हणजे घराच्या
बघा, आपण पुनर्विकास फक्त रिडेव्हलपमेंटसाठी जर गेलो तर आता आपलं 400 स्क्वेअर फीटचं घर असेल तर आपल्याला बिल्डर जास्तीत जास्त वाढवून 20% 25% घर देतो. म्हणजे 400 स्क्वेअर फीटचं आपल्याला मिळून मिळून किती मिळणार, 600 700 स्क्वेअर फीटचं मिळू शकतं घर. पण ह्या स्वयं पुनर्विकासाच्या योजनेमधनं किंवा माध्यमातनं आपल्याला 3 पट घर मिळू शकतं. आणि हे मी फक्त सांगायला सांगत नाहीये, तर आज मुंबईमध्ये 20 इमारतींचा स्वयं पुनर्विकास झालेला आहे, तिथे लोक राहायला गेलेले आहेत. आता श्वेतांबराच इमारतीमध्ये स्वयं पुनर्विकासच्या बिल्डिंगचा झाला, तिथे चावी वाटप स्वतः मुख्यमंत्र्यांनी केलं आणि तिथे 3 पट घर मिळालेलं आहे लोकांना. आता 400 स्क्वेअर फीटच्या घरातली लोक ही 1200-1300 स्क्वेअर फीट मध्ये राहायला गेलेली आहेत. तर हे आता स्वप्न राहिलेलं नाहीये, हे सत्यात उतरलेलं आहे आणि आपल्याला आपल्या हक्काचं मोठं घर मिळू शकतं आणि ते कसं मिळू शकतं त्यासाठी आजचं हे मार्गदर्शन आहे.
सर्वच.
आता आपण तेच मार्गदर्शनामध्ये बघतोय, एक मुंबई बँक आणि TDC bank सध्याच्या परिस्थितीमध्ये या दोन्ही बँक स्वयं पुनर्विकासासाठी फायनान्स करत आहेत. मुंबई बँकेकडे सध्या 1600 प्रस्ताव आलेले आहेत, त्यामुळे त्यांना आता राज्य बँकेने सुद्धा मला असं वाटतं 1000 ते 1500 करोडचा काहीतरी निधी दिलेला आहे. तर अशा प्रकारे स्वतः सन्माननीय मुख्यमंत्री यामध्ये लक्ष घालतायत. आपले सहकार मंत्री, केंद्रीय सहकार मंत्री जे आहेत सन्माननीय अमित शहाजी, त्यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घातलेलं आहे. तर केंद्रामधनंही आपल्याला निधी उपलब्ध होणार आहे आणि ही स्वयं पुनर्विकासाची एक चळवळ बनते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लोकहितासाठी. तर त्या मुंबई बँकेतनं आता दरेकर सरांनी पण म्हटलं की कॉपरेटिव्ह बँकांची, फेडरेशन्सची अशी एक कॉपरेटिव्ह बनवून तिकडनं कसं फायनान्स येते, तर ह्या सगळ्या गोष्टी सुरू होणार आहे. लोकांनी यामध्ये पुढाकार घ्यावा आणि फायनान्स करण्यासाठी बँक तयार आहे.
नालासोपारा.
पुनर्विकासाचं आजची जी कार्यशाळा आहे ती आपण अधिकृत नोंदणीकृत सोसायटीसाठी केलेली आहे. जर नोंदणीकृत सोसायट्यांमध्ये पण आपण बघतो की खूप दाटीवाटी झालेली आहे, जवळजवळ आहेत, रस्त्याला जागा नाही आहे, तर त्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी क्लस्टर स्वयंपुनर्विकास ही सुद्धा एक योजना आणलेली आहे. हा सुद्धा पर्याय उपलब्ध केला आहे. म्हणजे समूह 4 बिल्डिंग 5 बिल्डिंग एकत्र करून त्यांच्या 4 बिल्डिंग 5 बिल्डिंगचं फेडरेशन करून त्यांनी स्वयंपुनर्विकासाचा मार्ग अवलंबावा, जेणेकरून त्यांना इमारत घरही मिळेल, त्यांना गार्डनही मिळू शकतं, त्यांना क्लब हाऊस मिळू शकतं, त्यांना सगळ्या सोयी सुविधा तिथे उपलब्ध होऊ शकतात. तर हा सुद्धा समूह स्वयंपुनर्विकासाचा सुद्धा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे.